पूजा खेडकरांच्या आईकडून पोलिसांनी माध्यमांना दमदाटी. आयएएस अधिकारी पूजा खेडकर हिच्या कारनामे पुण्यात सध्या गाजत असतानाच तिच्या आईनं पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी केल्याचा धक्कादायक प्रकार झाला आहे. पुणे पोलीस कारवाई करण्यासाठी पूजा खेडकर यांच्या घरी पोहोचले होते. पोलिसांनी बेल दाबल्यानंतर I A S Pooja Khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर या माध्यमांच्या कॅमेऱ्यावर धावून आल्या. मनोरमा खेडकर यांच्या हातात असलेल्या क्लचरनं त्यांनी कॅमेऱ्याच्या लेन्सवर मारण्याचा प्रयत्न केला. यावेळी मी सगळ्यांना आत टाकेल अशा भाषेत त्यांनी दमदाटी देखील केली आहे. आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांनी पुण्यात ट्रेनिंगच्या दरम्यान खाजगी गाडीवर महाराष्ट्र शासनाची नेमप्लेट लावली होती. तसेच त्यांनी लाल दिवाही लावला होता. त्यामुळे पुणे पोलिसांनी एकवीस हजार रुपयांचा दंड देखील केला होता. याबाबत पुणे पोलीस कारवाई करण्यासाठी पूजा खेडकर यांच्या घरी आले होते. त्यावेळी पूजा हिची आई माध्यमांच्या प्रतिनिधींवर धावून गेल्या. कॅमेऱ्याच्या लेन्सवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. याबाबत महत्त्वाची गोष्ट म्हणजे कारवाई करण्यासाठी आलेल्या पोलिसांसाठी पूजा खेडकर यांच्या घरच्यांनी गेट देखील उघडलं नाही. गेटच्या आतमधूनच त्या पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी करत होत्या. त्यानंतर पोलीस या ठिकाणावरून निघून गेले आहेत.
बाईट देता येत नाहीये मला, अ, बोलायला भाग पाडू नका. वरिष्ठ परवानगी आम्हाला बाईट देता येत नाहीये.
नोटीस कसली आहे हे सांगा. नोटीस किस बात की है?
नोटीस सांगा ना सर.
नोटीस किस बात?
नाही नाही, आता कशासाठी आलं तेवढं सांगा फक्त. तेवढं सांगा सर.
जी गाडी आहे, अ, ज्या गाडीवरती आम्हाला संशय आहे की ज्या गाडीवरती अंबर दिवा लावलेला आहे आणि अ, महाराष्ट्र शासनाचं नाव लिहिलेलं आहे, तर ती गाडी या ठिकाणी अशी आम्हाला माहिती भेटलेली आहे की गाडी आम्ही पाहण्याकरता आलेलो आहे. फक्त ती गाडी भेटली की आम्ही त्याच्यावरती त्याच्यावरती बाकीचे दंड आहेत पेंडिंग, जवळजवळ सव्वीस हजाराचा दंड पेंडिंग आहे. ते दंड आम्ही त्यांच्याकडनं भरून घेणार आहे आणि पुढील ती योग्य ती कारवाई करणार आहे कायदेशीर.
सर हिंदी में बोल दीजिए, ये हिंदी में बोल दीजिए सर, हिंदी में बोल दीजिए.
अंबर दिवा आणि अंबर दिवा लावल्याची काही कारवाई होणार आहे का?
सर हिंदी में बोल दीजिए.
अंबर दिवा आणि महाराष्ट्र शासन नाव टाकलं त्याच्यावर काय?
मोटर व्हेकल ऍक्ट मध्ये ज्या तरतुदी आहेत, मोटर व्हेकल ऍक्ट मध्ये ज्या तरतुदी आहेत त्याप्रमाणे आम्ही पूर्ण कारवाई करणार आहे.
पठान सर, पठान सर, ये हिंदी में बता दीजिए, आप क्या आप क्या लेकर आए, आप कितना उनको फाइन बाकी है और क्या कार्रवाई करने के लिए आप?
मोटर व्हीकल एक्ट में जितनी भी तरतूद है उस हिसाब से हम वो गाड़ी के ऊपर कार्रवाई करने वाले हैं.
कितना पेंडिंग है उनका जो
वो गाड़ी के ऊपर इक्कीस चालान पेंडिंग है और छब्बीस हजार पाँच सौ रुपये का दंड बाकी है.
कब से
तो क्या ये वही
कितना
पेंडिंग है सर?
ऑडी गाड़ी है जो
कितना अमाउंट सर, अमाउंट कितना?
छब्बीस
इस्तेमाल कर रही थी? पठान
छब्बीस
हजार छब्बीस हजार कब से
साहब,
हजार पाँच सौ छब्बीस
पेंडिंग है?
पठान साहब, क्या ये वही ऑडी गाड़ी है वो जो इस्तेमाल कर रही थी पूजा खेड़कर?
हजार. ये गाड़ी वो इस्तेमाल करती है ऐसे हमको जानकारी मिली है, लेकिन ये गाड़ी किसके नाम पे है, कैसी है, वो सब जानकारी करने के लिए हमको गाड़ी वो मिलना चाहिए.
लेकिन सर आप सुबह से हम देख रहे हैं, आप सुबह से यहाँ पर आ रहे हैं, कोशिश कर रहे हैं, लेकिन आपको अंदर जाने नहीं दे रहे, दरवाजा नहीं खोल रहे.
इसलिए हम यहाँ पे आए.
क्या बताएंगे?
अरे नोटीस तो लगने दो यार, कोई नोटीस देने वाले उनका काम करने दो. सर, तुम्ही तुमचं काम तुमचं काम करा. बस, बस, बस.
भेटणारच आहे. त्याच्यावरती ऑलरेडी चलन अ, टाकलेलं आहे. त्यामुळे चलन टाकल्यामुळे ती गाडी परत जर भेटली तर परत त्याच्यावरती पुन्हा कारवाई होणार आहे.
जप्त होण्याची शक्यता आहे गाडी?
हा, ऑनलाईन सगळं जनरेट केलेलं आहे आणि त्यासाठी ती गाडी आम्ही हजर करण्यावर त्यांना सूचना दिलेल्या आहेत. चतुर्शिंगी वाहतूक विभाग या ठिकाणी सदरची गाडी हजर करा म्हणून त्यांना सांगणार आहोत आम्ही. त्या अनुषंगाने त्यांना नोटीस बजावलेली आहे.
प्रतिसाद भेटत नाही का त्यांच्याकडून?
आता घरी कोणी नाहीये, त्यांचे अ, परिवारजन अ, बाहेर असतील तर त्यांना त्याप्रमाणे आम्ही अ, मोबाईलवरती संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर मोबाईल त्यांचा बंद आहे. तर आम्ही व्हॉट्सअपवरती त्यांना तशी ती नोटीस अ, जारी करू.
नोटीस व्हॉट्सअपवरती पाठवली.
तुम्ही अ, क्या आप उनको बोलेंगे कि आप पुलिस स्टेशन में हाजिर हुई है अपनी कार लेके?
हाँ, कार अभी अ, उनके नाम पे है या दूसरे के नाम पे है, वो वो आने के बाद में मालूम पड़ेगा, लेकिन कार वो इस्तेमाल करते हैं इतना मालूम है. उन- वो जब आएंगे, कार जब हमको मिलेगी तब हम पूछताछ करेंगे और उसके हिसाब से कार के ऊपर एक्शन लेंगे.
बराच वेळ झाला तुम्ही सर हे सगळं करताय, पण प्रतिसाद भेटत नाही. पुढची काय कारवाई असेल तुमची?
कायद्यामध्ये जी आहे तरतूद त्याप्रमाणे योग्य ते आम्ही कारवाई करू, कठोर कठोर कारवाई करू.
परंतु आता अडीच तास झाले तुम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहात.
तुम्ही पण थांबलाय ना तीन तास.
आम- आम्ही पण थांबलोय कारवाई, आम्ही पण थांबलो कारवाई.
तुम्ही तीन तास थांबलाय ना.
सर, नोटीस आपल्या व्हॉट्सअपवर आपण पाठवणार आहात, इथे काही चिकटवणार आहात, काय करणार?
हो, पाठवणार आहे. अं, ना चिटकवायची तशी काय आवश्यकता नाहीये. व्हॉट्सअपवर नोटीस त्यांना पोहोचली, त्यांना कळलं किंवा तुमच्या गाडीवरती असं असं आम्हाला अं,
आता कशा स्वरूपाचा प्रतिसाद त्यांच्याकडून अपेक्षित?
आणि त्यांनी अं, गाडी आणि कागदपत्र गाडी आमच्याकडे त्यांनी अं, जमा करावी आणि आम्ही ती अं, रीतसर अं, गाडीची तपासणी करू कागदपत्रांची, त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करू.
सर, एक सेकंड, नोटीसचा फोटो घेऊ द्या ना सर.
अच्छा, ठीक आहे.